नमस्कार, मी Shrikant kadam. सदर व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा पंधरा तारीख एकोणीस तारखेपर्यंत चालणार आहे. ओके, त्याचबरोबर येणाऱ्या आठवड्यात बुधवारी मार्केटला मोहरमची सुट्टी असणार आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला ट्रेडिंगसाठी फक्त चार दिवस भेटणार आहेत. तर या आठवड्यात मार्केटच्या लेवल काय असतील, त्याच्यात आपण निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील या सदर व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या. चला पाहूया. माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट ओपन आहे. निफ्टीला जर तुम्ही व्यवस्थितरित्या पाहिलं तर लक्षात येईल की निफ्टी या आठवड्यात तुम्हाला चढाव उतार मध्ये काम करताना पाहायला मिळाला. गेल्या आठवड्यात आपण ज्या लेवल दिलेल्या होत्या त्या प्रॉपरली मार्केटनं फॉलो करतानाही आपल्याला आढळलेला आहे. ओके, एक गोष्ट लक्षात ठेवा, आज म्हणजे आज शुक्रवारी मार्केटनं बऱ्यापैकी पॉझिटिव्ह रॅली दिली आणि ती खूप स्पीडमध्ये रॅली दिली. ओके, परंतु त्याच्यानंतर मी एक अलर्ट केलेलं की मार्केटमध्ये अग्रेसिव्ह बाईंगमध्ये राहू नका. त्याचा रिझन असा होता की पी सी आर हाय झालेला. ओके, पी सी आर हायमुळे काय झालं की मार्केट जे वरती गेलेलं ते परत तुम्हाला एंड ऑफ the day खाली येताना पाहायला मिळालं. खाली येताना आपल्याला बँक निफ्टी हा पॉझिटिव्ह मधला फ्लॅटमध्ये दाखवला. त्याच्यानंतर निफ्टी सुद्धा बऱ्यापैकी वरती गेलेला, तो पॉझिटिव्ह मध्ये दाखवला, फ्लॅटमध्ये नसला आला तरी बऱ्यापैकी त्यानं वरती गेलेली रॅली खाली घेऊन आलेला आहे. ही गोष्ट लक्षात. आता ज्या आठवड्यात आपल्याला निफ्टीच्या लेवल काय असणार आहे त्या व्यवस्थितरित्या तुम्ही समजून घ्या. सर्वप्रथम जर चार्टवरती तुम्ही लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल की आज जो निफ्टी क्लोज झालेला आहे तो चोवीस हजार पाचशेच्या आसपास क्लोज झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला चोवीस हजार पाचशेच्या आसपास निफ्टी क्लोज झालेला पाहायला मिळाले. ओके, तर सर्वप्रथम लक्षात घ्या की निफ्टीसाठी आपल्याला चोवीस हजार चारशेची लेवल खूप महत्वाची आहे. या ठिकाणी आपल्याला निफ्टीला येणाऱ्या आठवड्यात पहिला सपोर्ट असणार आहे. हा जर सपोर्ट निफ्टीने ब्रेक केला त्याच्यानंतर चोवीस हजार तीनशेचा आपल्याला सपोर्ट असणार आहे, म्हणजे चोवीस हजार दोनशे नव्वदच्या आसपास दाखवतोय आपल्याला, पण आपण राऊंड फिगरमध्ये जर पाहिली तर चोवीस हजार तीनशेचा सपोर्ट दाखवतोय. या सपोर्टच्या इथे या ठिकाणी आपल्याला पन्नासचा डीएमए सुद्धा दाखवतोय. हा जर डीएमए क्रॉस करून निफ्टी चोवीस हजार तीनशेची लेवल तोडतोय तर निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर या आठवड्यात वाढू शकतं, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, जर सेलिंग प्रेशर वाढलं तर आपल्याला चोवीस हजार एकशे चाळीस कडे निफ्टी येताना या आठवड्यात पाहायला मिळू शकतो.
आता झालं हे सपोर्ट निफ्टीचं. ओके, रेजिस्टन्स जर पाहायला गेलो आपण तर लक्षात घ्या चोवीस हजार सहाशेचा आपल्याला पहिला रेजिस्टन्स दाखवत आहे निफ्टीमध्ये. ओके, चोवीस हजार सहाशेच्या नंतर ऑप्शन चेनच्या डाटानुसार आपल्याला चोवीस हजार सातशेचा एक रेजिस्टन्स दाखवतोय आणि त्याच्यानंतर चोवीस हजार नऊशे पंचवीस हजार असे दोन रेजिस्टन्स आपल्याला दाखवत आहेत. ओके, तर एक काम करतो, तुम्हाला ऑप्शन चेन मध्ये सुद्धा हे रेजिस्टन्स एकदा दाखवतो, म्हणजे समजायला तुम्हाला थोडंसं सोपं पडेल. चला पाहूया. आता माझ्यासमोर ऑप्शन चेन ओपन आहे, व्यवस्थित लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल या ठिकाणी मार्केट क्लोज आहे, म्हणजे चोवीस हजार पाचशे ही स्पॉट आपल्याला दाखवते. ओके, तर या चोवीस हजार पाचशेच्या इथे आपल्याला स्पॉट दाखवते. चोवीस हजार पाचशेच्या खाली जर आपण इन the मनी मध्ये पाहिलं तर आपल्या लक्षात येईल तर सर्वात जास्त जो ओपन इंटरेस्ट आपल्याला दाखवत आहे तो या ठिकाणी दाखवत आहे चोवीस हजार सहाशेच्या लेवलला. ओके, या ठिकाणी आपल्याला ओपन इंटरेस्ट जास्त दाखवत आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा चोवीस हजार सातशेला चोवीस हजार सहाशे पेक्षा जास्त ओपन इंटरेस्ट दाखवतोय. ओके, तर त्याच्यानंतर जर डायरेक्ट आपण लक्ष दिलं चोवीस हजार सातशेच्या नंतर तर या ठिकाणी पहा हा चोवीस हजार नऊशेची लेवल आहे. चोवीस हजार नऊशेच्या लेवलला आपल्याला सर्वात जास्त ओपन इंटरेस्ट दाखवतोय आणि त्याच्यानंतर जर हायेस्ट ओपन इंटरेस्ट पाहिला तर डायरेक्ट पंचवीस हजाराला आपल्याला ओपन इंटरेस्ट दाखवतोय. त्याच्यामुळे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, या ठिकाणी निफ्टीमध्ये चोवीस हजार सातशेच्या वरती जर निफ्टी स्टेबल होतोय, ओके, मी काय बोलतोय पहा, स्टेबल म्हणजे कॅन्डल पूर्ण वन डेचा कॅन्डल आहे ना चोवीस हजार सातशेच्या वर क्लोजिंग देतोय, तर लक्षात ठेवायचं की येणाऱ्या आठवड्यात ऑप्शन चेनच्या डाटानुसार आपल्याला रेजिस्टंट हा चोवीस हजार नऊशे ते पंचवीस हजाराचा सुद्धा निफ्टीमध्ये दिसू शकतो. ओके, आता आपण निफ्टीचा अनालिसिस केलं तसं बँक निफ्टीचाही एकदा अनालिसिस करूया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. आज बँक निफ्टी जर पाहिलं आपण तर बावन्न हजार दोनशे अठ्याहत्तरच्या आसपास तो क्लोज झालेला आहे. ओके, या ठिकाणी आपल्याला बँक निफ्टीची क्लोजिंग दाखवते. ओके, आता बँक निफ्टीला एक गोष्ट लक्षात ठेवा, बँक निफ्टीसाठी जो पहिला सपोर्ट असणार आहे तो असणार आहे आपला एकावन्न हजार नऊशे पन्नासचा असणार आहे. कितीचा असणार आहे? एकावन्न हजार नऊशे पन्नासचा सपोर्ट असणार आहे. हा जो सपोर्ट या आठवड्यात बँक निफ्टी तोडतोय, कारण बँक निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर दिसतंय, कारण बँकिंगमध्ये या आठवड्यात थोडीशी एक निगेटिव्ह न्यूज आलेली, एवढी काही सिरियसली घेण्यासारखी नाही. ओके, परंतु थोडीशी निगेटिव्ह असल्यामुळे त्याचा थोडासा प्रभाव आपल्याला बँक निफ्टीवरती दिसून येतोय. ओके, तर हा एकावन्न हजार नऊशे अठ्ठेचाळीस ते नऊशे पन्नास असं पकडून चला. तर हा जर सपोर्ट बँक निफ्टी तोडते तर आपल्याला एकावन्न हजार एकशे तेहतीस म्हणजे एकावन्न हजार एकशे तीसच्या आसपासचा आपल्याला सपोर्ट बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळणार आहे. ओके, आता हा झाला बँक निफ्टीचा सपोर्ट. रेजिस्टन्ससाठी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पहा आपल्याला त्रेपन्न हजार तीनशेचा रेजिस्टन्स भेटणार आहे. त्याच्या आधी त्रेपन्न हजार तीनशेच्या आधी आपल्याला हा सपोर्ट म्हणजे बावन्न हजार सातशे नव्वदचा, ओके बावन्न हजार सातशे नव्वद, पण राऊंड फिगर मध्ये जर पाहिलं तर बावन्न हजार आठशेचा रेजिस्टन्स पकडू. ओके, पहिला रेजिस्टन्स आपल्याला बावन्न हजार आठशेचा राहील. हा जर रेजिस्टन्स बँक निफ्टी या आठवड्यात तोडते तर आपल्याला त्रेपन्न हजार तीनशेचा रेजिस्टन्स राहणार आहे. त्रेपन्न हजार तीनशे ते त्रेपन्न हजार पाचशे पर्यंत आपल्याला रेजिस्टन्स प्रामुख्यानं बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता या ठिकाणी आपल्याला टेक्निकली जर सपोर्ट आणि रेजिस्टन्स मिळत आहेत तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेन पाहण्याची गरज नाही असं मला वाटतं. अजून एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या या आठवड्यासाठी, या आठवड्यात जो पीसीआर असणार आहे तो पीसीआर प्रामुख्यानं वन पॉईंट टू एट आहे. ओके, म्हणजे आज शुक्रवारी मार्केट क्लोज झालं त्यावेळेला P C R one point two eight आहे. ओके, त्याचबरोबर विक्स इंडेक्स वरती जर आपण नजर टाकली तर विक्स इंडेक्स तेरा पॉईंट पंच्याहत्तर आहे. ओके, तर पीसीआर आणि विक्स इंडेक्स वरती तुम्हाला नजर ठेवायचे लेवल फॉलो करताना. दुसरी गोष्ट, ज्या दिलेल्या लेवल आहेत त्यांना प्रॉपरली फॉलो करा. जर प्रॉपर फॉलो केलं तर तुम्हाला प्रॉपरली ट्रेडिंग करता येणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला लेवल संदर्भात काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स आपला यूट्यूबचा तुमच्यासाठी ओपनच आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी एक आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.